विश्वसनीयता आणि शुद्धतेची 17 वर्षांची परंपरा असलेल्या ए.एच.पोखरणा ज्वेलर्सच्या नवी पेठ येथील दालनाचं स्टेशन रोडवरील सत्था कॉलनी येथील कृष्णरत्न टॉवरमधील नूतन भव्य दालनात स्थलांतर करण्यात आलंय. तब्बल 3500 स्क्वेअर फूट जागेत आणि प्रशस्त पार्किंगची सुविधा असलेल्या पोखरणा ज्वेलर्सच्या या नूतन दुमजली दालनाचं उद्घाटन घटस्थापनेच्या मुहूर्तावर Aamdar जगताप, शीतल जगताप, हिरालाल पोखरणा, सुहास बोरा यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, police उपअधीक्षक अमोल भारती, माजी नगरसेवक, विविध बँकांचे संचालक, शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, उद्योजक, दालनाचे संचालक अनिल पोखरणा, अमित पोखरणा, आकाश पोखरणा, नयन पोखरणा, वसंत पोखरणा, नागरिक आदी उपस्थित होते.
nagar शहर आणि जिल्ह्यामध्ये एक सोन्याच्या व्यवसायामध्ये नावलौकिक असणारं पोखरणा ज्वेलर्स की ज्यांनी 2006-7च्या कालखंडामध्ये nagar शहरामधील मुख्य बाजारपेठ नवी पेठ परिसरामध्ये एक नवीन असं भव्यदिव्य शोरूम या गोल्ड ज्वेलरी बाबतीमध्ये उघडलं होतं. त्याच्यानंतर त्यांचा एक प्रवास ह्या सोन्याच्या व्यवसायामध्ये हा पुढं पुढं जात गेला आणि सर्जेपुरा परिसरामध्ये देखील एक मोठं पोखरणा ज्वेलर्स नावाने दुसरं दालन त्यांनी हे ते त्या ठिकाणी निर्माण केलं होतं. आणि आज आपण जर पाहिलं तर नवरात्राच्या पहिल्या घटस्थापनेच्या दिवशीच म्हणजे एक चांगला शुभ मुहूर्तावरती आज त्यांनी या पोखरणा ज्वेलर्सची नवीन सुरुवात आज सत्ता कॉलनी परिसरातील उड्डाणपुलाच्या खाली nagar पुणा महामार्गावरती आज भव्यदिव्य इमारत की nagar शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारी इमारत आणि एक भव्यदिव्य असं एक शोरूम हे या सोन्याच्या बाबतीत निर्माण केलं आहे. मनापासून या सर्व व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचंही नावलौकिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये न राहता महाराष्ट्रभर त्यांचं नावलौकिक होत राहो अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांना नवीन या व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या नवरात्र उत्सवानिमित्तानं देवीच्या आशीर्वादाने आपल्या संपूर्ण अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यासाठी आमचे सहकारी अतिशय ज्येष्ठ या व्यवसायामध्ये जे काम करतात असे असणारे अनिल शेठ पोखरणा व संपूर्ण पोखरणा परिवार यांच्या माध्यमातून हा व्यवसाय अनेक वर्षांपासून आपल्या nagar शहरामध्ये चालू आहे. आणि आज त्याच अनुषंगाने देवीच्या आशीर्वादाने पहिल्या माईच्या दिवशी आपल्या स्टेशन रोडवरती त्यांच्या जुन्या ठिकाणावरून नवीन ठिकाणावरती आज त्यांनी स्थलांतर पोखरणा ज्वेलर्स म्हणून ज्वेलरी शॉप आपल्यासाठी चालू केलेला आहे. तर निश्चितपणे आज एक असे अतिशय आनंद वाटतोय की आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी त्यांनी एक चांगला व्यवसाय नगरकरांसाठी आणलाय. त्याच्या माध्यमातून खरं म्हणजे पोखरणा परिवार हे अनेक वर्षांपासून या व्यवसायाच्या माध्यमातून नगरकरांची सेवा करतं आणि आज एक नव्याने नवीन परिस्थितीनुसार, नवीन जमान्यानुसार आणि आज आपण पाहतो की नवीन युवकांसाठी आज ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जुना व्यवसाय असला तरी तो नवीन करावा लागतो नवीन जमान्याप्रमाणे राहण्यासाठी. तर त्याच अनुषंगाने आज खरं म्हणजे नव्याने त्यांनी शॉपची स्थापना केलेली आहे. निश्चितपणे या व्यवसायामध्ये त्यांना पहिले पण आशीर्वाद जनतेने दिलेला आहे आणि आता भविष्यामध्ये देखील यांना असाच आशीर्वाद आज देवीचा लागणार आहे आणि निश्चितपणे यांचा हा व्यवसाय अत्यंत भरभराट आणि उच्चांक गाठेल आणि संपूर्ण नगर शहर, संपूर्ण नगर जिल्ह्याची सेवा या व्यवसायाच्या माध्यमातून अनिल शेठ पोखरणा, त्यांचे बंधू वसंत शेठ, आमचे मित्र अमित शेठ, नयन शेठ यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी होणार आहे. तर अशीच अपेक्षा करतो देवीच्या चरणी यांना यश लाभो, यांच्या हातून अशाच पद्धतीने समाजाची सेवा घडो आणि अजून नवीन जमान्या, नवीन लोकांना ज्या ज्या गोष्टीची मागणी त्या त्या पद्धतीने यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू राहो अशी मी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय माजी मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब व आमच्या मित्रमंडळ आणि परिवाराच्या वतीने या संपूर्ण पोखरणा ज्वेलर्स आणि पोखरणा परिवाराला या व्यवसायासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.
तसेच पुण्यातील प्रसिद्ध रांका ज्वेलर्सचे ओमप्रकाश रांका, खासदार nileshlanke, Aamdar प्राध्यापक राम शिंदे, माजी Aamdar अरुण जगताप, माजी मंत्री शिवाजी कर्डिले आदींसह विविध मान्यवरांनी दालनास सदिच्छा भेट देत पोखरणा परिवाराला शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक नवरात्रीच्या पहिल्या माळेनिमित्त देवीची आरती करून आदिशक्तीचा जागर करण्यात आलाय.
नमस्कार, मी अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स. काल माझ्या तिसऱ्या सोने चांदी डायमंडच्या शोरूमचं उद्घाटन संग्राम भैया जगताप, निलेशजी लंके खासदार, शिवाजीराव कर्डिले, त्याचप्रमाणे हर्षवर्धनजी पाटील, रामजी शिंदे, चार्टर्ड अकाउंटंट सुहासजी बोरा यांच्या शुभ हस्ते काल संपन्न झाला. खूप मोठा प्रतिसाद मला ग्राहकाकडून पण मिळाला. काल माझ्या शोरूममध्ये खरोखरच न भूतो न भविष्यती असा शुभेच्छांचा वर्षाव आमच्या पोखरणा परिवारावर झालेला आहे. आम्ही सर्जेपुरा आणि स्टेशन रोड या दोन ब्रँचेस आता भव्य स्वरूपात भव्य चांगल्या पार्किंगची सुविधा असलेल्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. काल मला जो प्रतिसाद सर्वांनी दिला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या. आता दोन्ही शोरूममध्ये सारखीच ऑफर आहे, जेवढं सोनं घ्याल तेवढी चांदी फ्री. त्याचप्रमाणे दोन्ही शोरूममध्ये स्क्रॅच कुपन ठेवलेले आहेत. त्या स्क्रॅच कुपनमध्ये कमीत कमी 10% तर 100% मजुरीवर सूट 22 कॅरेट आणि 18 कॅरेटच्या दागिन्यावर ठेवलेली आहे. निश्चितच ही भरपूर मोठी सूट आहे. सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडणार आहेत, म्हणजे थोड्याच दिवसात आपणास लाख रुपये तोळा सोनं आणि 1.25 लाख रुपये किलो चांदी असा भाव पाहायला मिळेल. ते माझी सर्वांना आवर्जून विनंती आहे की आपण आपले पैसे कॅश स्वरूपात ठेवण्यापेक्षा सोनं चांदी घेऊन ठेवल्यास निश्चित आपली चांगली प्रगती होईल, आपल्या आर्थिकमध्ये वाढ होईल. म्हणून आपण या गोष्टीकडं लक्ष द्यावं, सोनं चांदी खरेदी करावी अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. त्याचप्रमाणे दोन्ही शोरूममध्ये आम्ही डायमंडच्या भरपूर व्हरायटीज, ब्रायडलचे भरपूर व्हरायटीज आम्ही ठेवलेले आहेत, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आता तसं जर विचार केला तर आपण पुणे मुंबईला जाऊन माल सोनं चांदी खरेदी करायची आता आवश्यकता राहिलेली नाही. पुण्याचा भाव, पुण्याची मजुरी त्यापेक्षा निश्चितच नगरमध्ये सर्व काही स्वस्त आहे. किती विचार केला तर पुण्याचे लाईटचे दर, पुण्याच्या जे स्टाफ आपण शोरूममध्ये सेल्समन वगैरे ठेवतो त्यांचा पगार, सर्व पाहिलं तर सगळं काही महागच आहे नगरपेक्षा. नगरमध्ये स्वस्त आहे म्हणून नगरमध्ये दागिनेसुद्धा स्वस्त मिळतात, तर आपण त्याचा लाभ घ्यावा. मी पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही शोरूमला काल भेट दिली आणि जे कोणी आले नसतील त्यांनी या 8 दिवसात 15 दिवसात जरूर त्या शोरूमला भेट द्यावी अशी मी नम्र विनंती करतो.